आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. मुंबईतील डम्पिंगचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत आहे. आता तर मुलुंड देवनारच्या डम्पिंगच्या प्रक्रिया केलेल्या उर्वरित डम्पिंगसाठी ambarnath तालुक्यातील करवले गावातील जागा मुंबई महापालिकेने घेतली आहे. या जागेच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होणार आहे. मात्र हे डम्पिंग कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
ambarnath तालुक्यातील हिरवळीने नटलेले हे करवले गाव. आता मात्र या गावातील शंभर एकर जागा बृहन्मुंबई महापालिकेने घनकचऱ्याची व्यवस्थापनेकरिता घेतली आहे. मुलुंडच्या देवनागर डम्पिंगमध्ये एकूण सत्तर हजार टन घनकचरा टाकण्यात येतो. त्यातील प्रक्रिया करण्यापूर्वीचा काही विशिष्ट वेस्ट आणि प्रक्रिया केल्यानंतर उर्वरित वेस्ट, माती, राख तसेच इतर पदार्थ ambarnath तालुक्यातील करवले गावातील डम्पिंगमध्ये टाकण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुंबईतील बांधकामातून निर्माण होणारा वेस्ट देखील या ठिकाणी टाकण्यात येणार असल्याचा प्रस्ताव आहे. ambarnath तहसीलकडून मुंबई महापालिकेने ही जागा घेतली असून त्यांच्या संपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. या डम्पिंगमुळे गावकऱ्यांना आपले घर गाव सोडावे लागणार आहे. मात्र या डम्पिंगला गावकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे.
मलंगगडाच्या कुशीमध्ये वसलेलं आमचं हे सुंदर असं करवले गाव आहे. ह्या गावामध्ये मुंबई महानगरपालिकेने शंभर एकर जागेमध्ये dumping ground आरक्षित केलेलं आहे. सदर डम्पिंग ग्राउंडला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तीव्र असा म, विरोध होईल. म, हा dumping ground आम्ही होऊ देणार नाही, कारण ह्या म, म, ठिकाणी मुंबई महानगरपालिकेचा जो कचरा आणून त्याची जी दुर्गंधी पसरेल त्याचा आम्हाला खूप त्रास होईल. अगदी पिढ्यानपिढ्या आमचा गाव इथे वसलेलं आहे. आमचे ही कातकरीवाडी पिढ्यानपिढ्या इथे वसलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हा dumping ground इथे होऊ देणार नाही. सदर डम्पिंग ग्राउंडसाठी जर कोणी अधिकारी वर्ग इथे आला तर आम्ही त्यांना हुसकावून लावू, वेल पडल्यास तीव्र असा संघर्ष करू.
काय नाव आपलं?
आम्ही या आमच्या जागेवर कचरा टाकून देणारच नाही आणि नकोच आम्हाला इथं ते कचरा. आणि आम्ही जोपर्यंत इथं आमचे सगळे म्हणजे सासरे बिसरे सगळे मेलेले आहेत आणि आता शंभरच्या पुढे गेलेले आहेत. मग आता या ठिकाणी असे चांगल्या जागेवर जर कचरा टाकला तर तो चांगला योग्य वाटतं का सांगा? एवढंच आहे आमचं, दुसरं काय आता सांगणार
तुमच्या इकडनं घरं तोडणार आहे, तुम्हाला दुसरीकडं
नाही. ते आम्हाला मंजूरच नाही. घरं तोडणार आहेत ना ते तर आम्ही घेणारच नाही. इथेच मग एक तर हे आम्हाला काहीतरी म्हणजे मारावं किंवा काहीतरी करावं, एवढंच आमचं सांगणं आहे.
आणून टाकणार आहेत.
आता जवळजवळ मला बहात्तर वय वय झालं आहे आणि माझे वाडवडील मरून गेले. शंभरच्या पुढं, शंभर वर्षाच्या पुढं आमची इथं वाडी, आम्ही इथं राहतो. आणि हे जर सरकारने जर आमची जागा इथं काबीज करायला जर घेतली तर आम्ही ती कदा कदापि त्यांना घेऊ देणार नाही. आम्ही एवढी जे किती कुटुंब आहेत, हे आम्ही संपूर्ण इथे जरी मेलो तरी चालेल, पण आम्ही तीव्र त्याला, त्याला विरोध आहे आमचा, आम्ही ते करू देणार नाही.
डम्पिंगसाठी एकोणतीस एकर खासगी जागेवर शेकडो कुटुंब, दोन शाळा, दोन मंदिरे आणि एक गोठा आहे. ही जागाही ताब्यात घेण्यासाठी प्रक्रिया सुरू आहे. नागरिकांच्या पुनर्वसनासाठी कोकण विभागीय आयुक्तांकडे नुकतीच बैठकही पार पडली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही जागा देण्यात आली असून मुंबई महापालिकेने या जागेचे पैसे महसूल विभागाला दिल्याचे तहसीलदार यांनी सांगितले आहे.
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुंबई महानगरपालिकेने घनकचरा व्यवस्थापनाच्या व्यवस्थापनासाठी शासकीय जागेची मागणी केलेली होती. अडतीस हेक्टर शासकीय जागा मुंबई महानगरपालिकेला शासनामार्फत हस्तांतरित करण्यात आलेली आहे आणि त्याचं जे शासकीय मूल्य आहे दहा कोटी रुपये ते महानगरपालिकेने शासनास भरलेलं आहे, महसूल विभागास भरलेलं आहे.
अ, सर, त्या जागेवर जे आदिवासी कुटुंब वास्तव्याला आहेत त्यांनी गावठाणाची मागणी केली होती जी आपल्याकडे प्रलंबित आहे, त्यामुळे त्यांच्या स्थलांतरणाचा पण प्रश्न उद्भवू शकतो.
पुनर्वसनच्या बाबतची मागणी वरिष्ठ कार्यालयास प्राप्त झालेली आहे अशी माहिती आहे आणि त्याबाबत महानगरपालिकेकडून पुनर्वसनाच्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे.
अ, ग्रामस्थांचा विरोध आहे असं दिसतंय स्थलांतराला, तर आपण तहसीलदार म्हणून काय त्या भागामध्ये बैठका किंवा काही करणार आहात?
यापूर्वी माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांनी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी यांनी पुनर्वसन आणि भूसंपादन या अनुषंगानं मागील महिन्यात एक बैठक घेतलेली होती.
भविष्यामध्ये कशा प्रकारे सर तिथे अ, करण्यात येईल कारवाई किंवा काय?
या याबाबतची कारवाई ही मुंबई महानगरपालिकेने करायची आहे, त्याबाबत मी काही जास्त सांगू शकणार नाही.
दरम्यान हे डम्पिंग या ठिकाणी आले तर गावकरी आणि शासन असा तीव्र संघर्ष पेटणार हे मात्र नक्की. शुभम साळुंके, Swanand media, Malanggad, Ambernath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.